नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मकर संक्रांतीला भारताच्या कानाकोपऱ्यात ज्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ असतात, त्या दिवशी तिळाचे लाडू का खाल्ले जातात, या दिवशी तिळाचे विशेष महत्त्व काय आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भारतात मकर संक्रांतीचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांत हा हिंदू समाजातील प्रमुख सणापैकी एक आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांतीची नाणी तयार होते. जेव्हा सूर्य संक्रमण करताना मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. भारताच्या कानाकोपऱ्यात ज्याप्रमाणे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ असतात, त्याचप्रमाणे या देशात साजरे होणारे विविध सण देखील तशाच प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करतात. ज्याप्रमाणे होळीच्या दिवशी पुरणाची पोळी बनवतात आणि दिवाळीला लाडू, चिवडा, चकली, अनारसे बनवतात, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ खाण्याची परंपरा आहे. तिळाचे महत्त्व काय आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे महत्त्व यावरून कळू शकते की या सणाला तीळ संक्रांती असेही म्हणतात. पण तुम्हाला माहीत आहे का की या दिवशी तिळाला इतके महत्त्व का दिले जाते? नाही तर आज आम्ही तुम्हाला याबद्दल सांगणार आहोत. शनीसाठी महत्त्वाचे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून या सणाला मकर संक्रांती म्हणतात आणि मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे. सूर्य आणि शनिदेव हे बाप पुत्र असले तरी त्यांचे एकमेकांशी वैर आहे. अशा परिस्थितीत जेव्हा सूर्यदेव शनीच्या घरात प्रवेश करतो तेव्हा तिळाच्या उपस्थितीमुळे शनी त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी धार्मिकतेबरोबरच तीळ आणि गुळालाही वैज्ञानिक महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या वेळी उत्तर भारतात हिवाळा असतो आणि तीळ गुळाचा परिणाम उष्ण असतो. हिवाळ्यात गुळ आणि तिळाचे लाडू खाल्ल्याने शरीर गरम राहते, त्याचबरोबर ते शरीरातील रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करते. तीळ दानाची आख्यायिका. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ खाण्यामागे आणि ते दान करण्यामागेही एक पौराणिक कथा आहे. खरे तर सूर्यदेवाला छाया आणि संज्ञा म्हणजे संजना या दोन बायका होत्या. शनिदेव हा छायाचा पुत्र होता तर यमराज हा संज्ञाचा पुत्र होता. एके दिवशी सूर्यदेवानी छायाला संज्ञाचा मुलगा यमराज याच्याशी भेदभाव करताना पाहिले आणि रागावले आणि छाया आणि शनी यांना आपल्यापासून वेगळे केले, ज्यामुळे शनी आणि छाया यांना राग आला आणि त्यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा शाप दिला. आपल्या पित्याला संकटात पाहून यमराजाने कठोर तपस्या करून सूर्यदेवांना कुष्ठरोगापासून मुक्त केले, परंतु सूर्यदेवाने रागाच्या भरात शनी महाराजांचे घर मानल्या जाणाऱ्या कुंभाचे जाळण केले.
त्यामुळे शनी आणि त्याच्या आईला त्रास झाला. तेव्हा यमराजाने आपले वडील सूर्यदेव यांना शनी महाराजांना क्षमा करण्याची विनंती केली. त्यानंतर सूर्यदेव शनीच्या घरी कुंभमेळ्याला गेले. त्यावेळी सर्व काही जळाले होते, फक्त शनिदेवाकडे तीळ शिल्लक होते, म्हणून त्याने तिळाने सूर्यदेवाची पूजा केली. मकर संक्रांतीच्या दिवशी जो कोणी काळ्या तिळाने सूर्याची पूजा करेल त्याचे सर्व कष्ट दूर होतील अशी प्रार्थना सूर्यदेवाने केली. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवतेची पूजा तिळाने केली जातेच, पण ती कोणत्या ना कोणत्या स्वरूपात खाल्ली जाते. तीळदानाचे विशेष महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळापासून बनवलेल्या वस्तू दान करणे चांगले होईल. शास्त्रानुसार तिळाचे दान केल्याने शनीचे दुष्परिणाम कमी होतात. तीळ मिसळून पाण्याने स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते, निराशा दूर होते. मकर संक्रांतीच्या पवित्र मुहूर्तावर सूर्यपूजन आणि सूर्यमंत्रांचा एकशे आठ वेळा जप केल्याने नक्कीच फायदा होतो. जर भाषा आणि उच्चारण शुद्ध असेल तर आपण आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केले पाहिजे. हा एक जिवंत प्रयोग आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.